नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उखाणे, सुंदर सोपे आणि नवनवीन उखाणे मी घेऊन आलेली आहे. स्वराज्याची माळ हिंदवी मातेच्या गळ्यात, स्वराज्याची माळ हिंदवी मातेच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. हळदी कुंकाचा थाट असतो संक्रांतीच्या सणाला, हळदी कुंकाचा थाट असतो संक्रांतीच्या सणाला, रावांचं नाव घेते म्हणताल त्या क्षणाला. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा करावा साठा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा करावा साठा, रावांच्या संसारात अर्धा माझा वाटा. हुशार माझी मुलगी गुणी माझा पुत्र, हुशार माझी मुलगी गुणी माझा पुत्र, रावांच्या नावाने बांधले मंगळसूत्र. गाईच्या शेणाने अंगण सारवते, गाईच्या शेणाने अंगण सारवते, रावांची बायको म्हणून सगळ्यांच्यात मिरवते. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात, आशीर्वाद असू देत रावांची कीर्ती पसरो जगात. व्हिडिओ जर आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.